नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी विकत मिळते तशी मोमोजची चटणी करून दाखवणार आहे. अगदी विकत मिळते त्याप्रमाणे कुठल्याही प्रकारचा फूड कलर न वापरता मी तुम्हाला ही चटणी करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. बघू शकता या पद्धतीने टोमॅटोला मध्ये कट देऊन टोमॅटो पाण्यामध्ये उकळायला ठेवायचे आहेत. चार टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो अगदी लाल चुटूक घ्यायचे आहेत. आणि आता यामध्ये लाल सुक्या चार मिरच्या घालूया, पाच सहा लसूण पाकळ्या घालूया, अर्धा इंच कापलेला आलं घालूया. आता हे सर्व दहा ते बारा मिनिट उकळून घ्यायचं आहे. दहा बारा मिनिट झालेले आहेत. टोमॅटो, मिरच्या, आलं, लसूण सगळं मऊ झालेलं आहे. टोमॅटो चांगले शिजलेले आहेत. आता गॅस बंद करूया. यामधलं पाणी गाळणीने गाळून घ्यायचं आहे. बघू शकता टोमॅटोचे साल अगदी सहज निघत आहेत आणि मिरचीसुद्धा मऊ झालेली आहे. टोमॅटोचे साल काढून घ्यायचे आहेत. टोमॅटोची साल काढून घेतली आहे. आता हे सर्व मिक्सरमध्ये टाकून याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघू शकता चटणीला सुंदर असा लाल कलर आलेला आहे. मी इथे एक स्टीलची कढई घेतलेली आहे. शक्यतो स्टीलच्या कढईचाच वापर करा, कारण टोमॅटो आंबट असतात. कढईमध्ये दोन चमचे तेल घालूया आणि आता त्यामध्ये एक चमचा बारीक कापलेली लसूण घालूया
आणि अगदी थोडंसं कापलेलं आलं घालूया, कारण आपण चटणीमध्ये सुद्धा आलं घातलेलं आहे.
आणि आता हे व्यवस्थित परतून घेऊया. लसूण आणि आलं व्यवस्थित परतलेलं आहे. आता त्यामध्ये वाटलेली चटणी घालूया आणि मिक्सरचं भांडं विसळून अगदी थोडंसं पाणी घालूया. एक चमचा सोया सॉस घालूया, चवीपुरतं मीठ घालूया आणि आता एक चमचा साखर घालूया आणि आता अगदी थोडंसं लिंबू पिळून घेऊया आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता चटणीचा मस्त असा विकतच्या चटणीप्रमाणे खूप सुंदर असा लालसर कलर आलेला आहे.
आता ही चटणी अगदी एक ते दीड मिनिट उकळून घ्यायची आहे. चटणी आता तयार झालेली आहे. चटणी आता आपण वाटीमध्ये ओतून घेऊया. बघू शकता मस्त सुंदर असा कलर आलेला आहे. अगदी विकतच्या चटणीपेक्षाही भारी अशी चटणी तयार झालेली आहे. ही मोमोज बरोबर खूपच छान लागते. तुम्ही ती नक्की करून बघा.
मोमोजची रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ती बघू शकता. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.